नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर तुम्हाला टायटल थंबनेलवरून समजलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मला तुमच्याशी काय शेअर करायचं आहे ते. आणि सकाळची वेळ होती, निलेशचा डब्बा होता आणि खूप दिवसानंतर मी व्लॉग बनवते, कारणही तसंच आहे. ठीक आहे. तर ॲक्च्युली टायटल थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की मला नक्की कोणत्या विषयावरती बोलायचं आहे. तर तो विषय मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच. तर इथे तुम्ही बघू शकताय, मी जो राईस होता एक गॅसवरती ठेवलेला आहे आणि दुसऱ्या गॅसवरती थोडा आल्याचा चहा ठेवला, कारण आज खूप जास्त थंडी होती आणि कसं होतं, रात्री खूप जास्त गरम होतं आणि सकाळी खूप जास्त थंडी, हे सगळं असं सुरू आहे. आणि आधी मी राईस वगैरे जे काय आहे ते गॅसवरती ठेवून घेतलं आणि त्यानंतर जो किचन ओटा होता तो क्लीन करायला घेतला आणि थोडासा निरमा मी टाकला. मी निरमाच यूज करते, कारण चिकट, तेलकट, तुपकट वगैरे डाग आहेत ना, ते पटकन इझिली निघले जातात, त्यामुळे मी निरम्याचाच वापर करते. आणि जो स्क्रबर होता त्याने सगळं काही स्वच्छ करून घेतलं आणि थोडंसं पाणी मारून जो वायपर होता त्याने जे पाणी आहे ते काढून घेतलं. ठीक आहे. तर जो मेन विषय आहे मी तो तुमच्याशी शेअर करते. खरं तर आम्ही जिथे राहतो ना, म्हणजे आमचं प्रॉपर पर्टिक्युलर एक घर असू दे किंवा पूर्ण जी वस्ती आहे ती, ते प्रॉपर गव्हर्नमेंटची जागा आहे, म्हणजे अतिक्रमण आहे. आणि तिथे सगळ्यांनी म्हणजे आपापले जे जागा आहे ते आखलेली आहे, काहींनी घरं बांधलेली आहेत आणि आम्ही सगळे तिथे राहतो. ठीक आहे. तर आज सकाळी काय झालं, उठल्याबरोबर सगळं काही जे रुटीन आहे ते आवरायला घेतलं होतं आणि रस्ता मोजणीसाठी ना माणसं आली होती. तर ते बोलले की जे काही तुमचं येतं रस्त्यामध्ये तर ते सगळं तुम्ही काढून घ्या, जर तुम्ही नाही काढलं तर शेवटी जे बुलडोझर वगैरे असतात ना त्याने पाडावं लागेल. आणि हे सगळ्यांना त्यांनी सांगितलं. सगळ्यांना खूप जास्त धक्का बसला, कारण लोकसंख्या खूप जास्त आहे. जिथे अतिक्रमण करून लोक राहिलेली आहेत, इतक्या सगळ्या लोकांनी जायचं कुठे? आणि अखेर माझ्या मते हे तीन चार वर्षापासून चाललेलं आहे की रस्ता होणार आहे, अतिक्रमणमध्ये जे काही येतं ते तुम्ही काढून घ्या वगैरे. हे खूप म्हणजे वर्षापासून सुरू आहे ही चर्चा, पण फायनली आज ते अंमलात आणायचं म्हणजे जो विचार आहे तो गव्हर्नमेंटने केलेला आहे. पण प्रॉब्लेम हा झाला आहे की ठीक आहे, आता आम्ही आमचंही आम्ही जिथे राहतो ते अतिक्रमणमध्ये आहे. आम्ही जिथे राहतो तिथे पाठीमागे जागा आहे, पण काही काही जणांचे तर म्हणजे पूर्ण जे घर आहे ते जाणार आहे, त्यांनी कुठे जायचं? गव्हर्नमेंटने आमचासुद्धा विचार करणं खूप जास्त गरजेचं आहे खरं तर. आणि आता काय बोलणार काय मी? सकाळी उठल्याबरोबर ही न्यूज समजली. <laughs> डोक्यामध्ये तेच आहे की आता फायनली आम्ही बेघर होतोय. तर जाणार कुठे, करणार काय? मळ्यामध्ये जागा आहे, शेतामध्ये तिथे घर बांधू शकतो, पण ज्यांचं काहीच नाही आहे त्यांचं कसं होणार, काय होणार? म्हणजे उठल्याबरोबर ना सकाळ ही अशा आनंदाची नसतेच. कधी कोणती गोष्ट तुम्हाला समजेल आणि पूर्ण तुमचा जो दिवस आहे तो डिस्टर्ब होईल, म्हणजे तुम्ही त्याच विचारांमध्ये गुंतून राहाल, हे कोणी काहीही सांगू शकत नाही. तर हे सगळं असं झालं ॲक्च्युली. तर हाच विषय मला मांडायचा होता. तर इथे तुम्ही बघू शकताय, अह, अद्रक इलायचीवाली जी चहा होता तो मी केला होता, थंडी जास्त होती त्यामुळे. आणि चहामध्ये ना मला साय असते ना जी दुधावरची, ती मला प्रचंड आवडते. म्हणजे मलईवाला जो चहा आहे तो मला खूप जास्त आवडतो, भारी लागतो, एकदम चवीला लागतो. तुम्हालाही आवडत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही ह्या अतिक्रमणमध्ये राहत असाल तर तुमच्या इकडेही या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या घडत आहेत का, हेही मला कमेंट करून सांगा. कसा आहे प्रॉब्लेम हाच आहे की ठीक आहे, आधी ठरलं होतं की जे अतिक्रमण आहे ते नावावरती होणार. आत्ता पुन्हा ठरलं की जे रोड म्हणजे रस्ता करणार आहे तर रस्त्याच्या मध्ये जे काय होत आहे ते काढून घ्या वगैरे. आता काय होतं माहिती नाही, जे काय होईल ते तर मी सांगेनच. आणि इतके दिवस व्लॉग येत नव्हते कारण कसं आहे, घरी एखादी गोष्ट घडली, म्हणजे दुःखद घटना घडली तर त्यामध्ये आपण गुंतून राहतो. तर तसंच काहीसं झालं ॲक्च्युली. ठीक आहे, तर आता व्लॉग येतील, कंटिन्यू कंटिन्यू करायचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आता इथे ना ज्या कोथिंबीर वड्या होत्या त्या मी तळून घेतल्या. त्यानंतर पालक भजी करायची होती तेही मी करून घेतल्या त्याचमध्ये. आणि इकडे मेथीचे पराठे मी करून घेतले होते आणि छान झाले होते, मऊ लुसलुशीत, चवीलाही एक नंबर झाले होते. फार मसाला नाही घातला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असाल. मेथी जी आहे ना शिजवून घ्यायची, म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्याला ती यूज करता येते. तशीच न शिजवता घेतली ना, अगदी थोडक्यात जरी घातला तरी ते दिसतं, म्हणजे कमी वापरायला येते. ठीक आहे, इथे लाल मिरच्या माझ्याकडे शिल्लक होत्या, खूप जास्त पिकल्या होत्या, तर त्यांचा मी ठेचा केला. प्रचंड तिखट होत्या आणि मला तर तिखट आवडतात, त्यास काही वादच नाही. आणि संध्याकाळी करायची होती भेंडीची भाजी, तर त्यासाठी ती मी भेंडीसुद्धा जी आहे ती धुवून घेतली, म्हणजे संध्याकाळपर्यंत व्यवस्थित ती सुकेल.
आणि ओली भेंडी चिरली ना की म्हणजे अशी त्याला लाळ पकडते. आणि जाड्या बघितला तुम्ही आजूबाजूला असतातच, सोहम, लकी, डाकू यांचा आजूबाजूला सुरूच असतं. आणि आज ना भांडी थोडीशी जास्त तेलकट होती म्हणून मी निरमा घेतला एका बाउलमध्ये आणि निरम्यानेच जी भांडी आहेत ती मी क्लीन केलीत. खूप जास्त तेलकट असतात ना त्यावेळेला हा जो देसी जुगाड आहे निरमा आणि राख या ज्या हे वापरलं ना तुम्ही, काळी कितीही भांडी असू देत ती निघतात. मग कोणतंही लिक्विड वगैरे काही कामाला नाही येत. शेवटी जे म्हणतात ना जुनं ते सोनं, ते योग्यच आहे. आणि ते मला हळूहळू पटायला सुद्धा लागलेलं आहे की बाबा जुनं आहे तेच सोनं आहे. काही गोष्टी ज्या जुन्या आहेत ना त्यामुळे आपले जे दैनंदिन जीवन म्हणा किंवा खूप सारे लाईफमध्ये चेंजेस येतात, चांगले बदल घडतात, याचा अनुभव आम्हाला रोज नव्याने होतोच, त्यात काही वाद नाही आहे. आणि इथे चिकट चिवट डाग कोणतीही असू देत अगदी इझिली निघतात, इझिली. त्यामुळे निरमा आणि जी राख आहे ना आपली, शेणी वगैरे आपण लावतो किंवा कोळसा वगैरे पडलेला असतो, त्याने क्लीन केलं ना की व्यवस्थित जिथल्या तिथे सगळं निघतं, एकदम म्हणजे चकचकीत भांडं निघतं. ठीक आहे, तर हे जे सकाळचं रुटीन असतं ना खूप जास्त गडबडीचं असतं. त्यात आणि ही नवीन जी बातमी आहे ब्रेकिंग न्यूज समजली की बाबा असं असं रस्त्याचं जे आहे ते म्हणजे डांबरीकरण होणार आहे, रस्ता वाढणार आहे, तर तुम्ही तुमचं जे काही वाटीत येतं अगदी घर जरी आलं तरी ते म्हणजे काढायचं वगैरे. आमचं येत नाही पण बाकीच्यांचं म्हणजे आहेच ना. तर असं सगळं होतं, त्यामुळे थोडंसं तेही कुठेतरी मेंदूच्या एका कोपऱ्यामध्ये सेव्ह झालं की बाबा असंही आहे. तर ठीक आहे, मग हे माझं जे काय होतं ते रुटीन होतं सकाळचं. आणि त्यात यूट्यूबने आणि डोक्याला ताप दिलाय, रोज नवीन काहीतरी नियम, रोज नवीन काहीतरी नियम असतात की बाबा आज हे चेंज झालं, उद्या ते चेंज झालं. तर त्याचा एक वेगळाच डोक्याला ताप आहे, तो सगळ्यात जास्त ताप आहे खरं तर यूट्यूबचा. ठीक आहे, असो, जे आहे ते त्याला फेस करतच पुढे जायचं, त्यालाच तर लाईफ म्हणतात. आणि आजचा व्हिडिओ जो होता तो असा होता. आणि तुमच्या इकडेही, तुमच्याही कुठे तुम्ही सिटीमध्ये राहत असाल, गावी राहत असाल तर अतिक्रमणचं काही सुरू आहे का नक्की सांगा कमेंटमध्ये. हो आमच्या इथेही हेच आहे वगैरे. ठीक आहे, तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या. आता उन्हाळा सुरू होतोय तर थोडंफार जे मुके जनावर आहेत, पक्षी आहेत त्यांनाही पाणी ठेवत जा, कारण तहान सगळ्यांनाच लागते, भूकही सगळ्यांनाच लागते. ठीक आहे, तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि व्लॉग जे आहेत ते मी कंटिन्यू करेलच, त्यात काही वाद नाही. थोडं घरी आहे म्हणजे इकडे तिकडे थोडंसं सुरू आहे प्रॉब्लेम्स, पण त्यातून सुद्धा यूट्यूबला वेळ देणं जास्त महत्त्वाचं आहे. कन्सिस्टन्सी मेंटेन करणं जास्त गरजेचं आहे. जर ते नाही झालं तर मग काय झालं, सगळं संपलं. इतक्या वर्षाची मेहनत आहे ती वाया जा वाया जाईल आणि ती मला वाया जाऊ द्यायची नाही आहे.